हर.
नर्मदे हर. भाडभूत केवट आश्रम इथं आज रात्रीचा निवारा घ्यायचं ठरलं. दर अमावस्या आणि पौर्णिमेला भरतीच्या वेळेला पाणी वरपर्यंत येतं आणि रोज भरतीच्या वेळेला हे वर पाणी येतं. या होड्या ज्या आत्ता चिखलात फसल्यात असं वाटतं, हे भरतीच्या वेळेला या होड्या मासेमारीसाठी जातात आणि ज्या पुढं आहेत त्या रोजच मासेमारीसाठी जात असतात. जसं या घाटाच्या डाव्या बाजूची स्थिती आहे तशीच ही उजव्या बाजूची स्थिती आहे. आत्ता जरी दलदल अशी वाटत असली तरी देखील ही महिन्यातून दोन वेळेला अमावस्या पौर्णिमा त्याच वेळेला फक्त इथे वरपर्यंत पाणी येतं. आणि हे जे डाव्या बाजूला जशा होड्या अडकल्यासारख्या वाटत होत्या चिखलात, तसं या इकडेही चिखलात अडकल्या असं वाटतायत, पण त्या अडकल्या नाही आहेत. भरतीच्या वेळेला पाणी या होड्यांच्या मागच्या बाजूला जो कठडा आहे तिथपर्यंत पाणी येतं आणि या होड्या बाहेर पडतात पाण्यात मासेमारीसाठी. याही बाजूला काही होड्या पाण्यात दिसत आहेत. या होड्या टुरिझम आणि मासेमारी असे हे दोन व्यवसाय कायम करत असतात, त्यामुळे या होड्या पाण्यातच आहेत. नर्मदे हर.
ये सब बात सरकार।
कितनी अपन चलो आई है।